परळी कृषी उत्पन्न बाजार समितीवरती राष्ट्रवादीनं आपलं वर्चस्व गाजवलेलं आहे. एकूण अठरा जागांपैकी चौदा जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा विजय मिळालाय, पण भाजप मात्र चार जागांवरतीच अडकलेली आहे. गेल्या सहा महिन्यातल्या निवडणुकांचा विचार केला तर नगर नगर परिषदा असू देत, जिल्हा परिषदा असू देत आणि त्यापाठोपाठ आता कृषी उत्पन्न बाजार समिती, धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्यावरती वर्चस्व गाजवल्याचं चित्र आहे. परळी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक नुकतीच झाली, त्याचे निकाल लागलेले आहेत आणि एकूण चौदा जागी राष्ट्रवादी काँग्रेस विजयी झालेली आहे, तर भाजपला अवघ्या चार जागांवरती समाधान मानावं लागलंय. पुन्हा एकदा बहीण भावंडांची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे अख्ख्या राज्याचं लक्ष होतं. शहाण्णव टक्के मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला होता. अठरा जागांसाठी एकूण बेचाळीस उमेदवार रिंगणात होते आणि अठरा जागांपैकी चौदा जागा या राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकलेल्या आहेत, तर भाजपला चार जागी यश मिळू शकलेलं आहे. गेल्या खरं तर तीस वर्षांपासून परळी बाजार समितीवरती गोपीनाथ मुंडे यांच्याच गटाचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि स्वतः धनंजय मुंडेही आपल्यासोबत आहेत. आपले प्रतिनिधी गोविंद शेळके हे त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात अधिक बातचीत करतील. गोविंद.
ज्ञानदा, खरं तर धनंजय मुंडेचा हा जो विजय आहे तो मोठा यासाठी, कारण मागच्या सहा महिन्यामध्ये तीन निवडणुका परळीमध्ये झाल्या होत्या आणि या तिन्ही निवडणुकीमध्ये मोठ्या फरकाने अगदी स्पष्ट बहुमत धनंजय मुंडे यांनी मिळवलं. त्यामुळे एकीकडे असं म्हटलं जातं की सुरुवातीला नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल आणि आता महत्वाची मार्केट कमिटी. खरं तर खूप छोटी निवडणूक होती ही, मात्र प्रतिष्ठेची झाली होती, कारण या बहीण भावाच्या या सगळ्या संघर्षामुळे हॅट्रिक झाली आहे विजयाची.
हो, नक्कीच. ही विजयाची हॅट्रिक पाहायला स्वर्गीय अण्णा असते तर मला फार आनंद झाला असता, कारण ते जोपर्यंत होते तोपर्यंत मला विजय राजकारणात मिळवता आला नाही. पण आज ज्या मार्केट कमिटीचे स्वतः अण्णा चेअरमन होते ती मार्केट कमिटी त्यांच्या नावानेच पॅनल उभं करून मला जिंकता आली, हे खरं तर माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. या भागातील सर्व मतदारांनी पण माझ्यावर विश्वास ठेवला आणि एक वेगळा आनंद या विजयामध्ये आहे आणि तिसऱ्यांदा विजय मिळवला, त्यामुळे लोकांचा विश्वासही फार मोठ्या प्रमाणात आमच्यावर आहे आणि त्यामुळं आता त्या विश्वासास पात्र राहणं ही आमच्यावर फार मोठी जिम्मेदारी आहे.
पण पण आम्ही बघतोय की सहलीचा एक मुद्दा खूप मोठा गाजला, कारण परळीच्या राजकीय इतिहासामध्ये हे पहिल्यांदा होत होतं की मतदानाच्या पूर्वी चार पाच दिवस अगोदर मतदार वेगवेगळ्या गाड्या घेऊन, ट्रॅव्हल्स घेऊन सहलीवरती गेले होते. आता तुम्ही म्हणाल की अगोदर भाजपने केलं, पण राष्ट्रवादीने पण पाठवले.
एक लक्षात घेतलं पाहिजे, स्वाभाविक आहे की अशा मार्केट कमिटीच्या इलेक्शनला यापूर्वी परळीच्या इतिहासात कधी मतदारांना सहलीला घेऊन जाणं ते एक दहावीस मतदार असते तर समजू शकतो, पण दोन दोनशे तीनशे चारशे मतं सहलीला घेऊन जाणं आणि मार्केट कमिटीच्या इतिहासात परळीच्या मतदारांना पैसे देणं हे पहिल्यांदाच आम्हाला पाहायला मिळालं. मी तशी मार्केट कमिटीची ही मी स्वतः तिसरी निवडणूक पाहतोय, मी लढवतोय.
आणि अशा मार्केट कमिटीमध्ये एका एका मताला भाजपकडून लाख लाख दीड लाख रुपये देण्याचं आमिष दाखवलं, दिले गेले. त्यामुळं माझ्या दृष्टीनं हा विजय फार मोठा आहे. पैशाच्या जोरावर भाजपने निवडणूक लढायचा प्रयत्न केला, पण तरी सुद्धा मतदारांनी त्यांना दाद दिली नाही, तिथं सुद्धा त्यांचा पराभव केला. एवढंच नाही तर शेवटी भाजपने ज्यावेळेस मतदार सहलीला न्यायचे केले त्यावेळेस आम्हालाही काही मतदार आमचे न्यावं लागले. स्वाभाविक, कारण पैशाचं आमिष दाखवलं जाऊ लागलं, फार लाभाच्या गोष्टी सत्ताधारी पक्षाकडून सांगण्यात येत होत्या. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की ही निवडणूक त्यांनी फार प्रतिष्ठेची केलेली आहे, त्यामुळे आपणही आपल्या मतदारांची काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही पहिल्यांदा एक दिवसासाठी आम्ही काही मतदार आमच्या नेऊन घेऊन गेलो होतो.
पण मार्केट कमिटीमध्ये खरं तर पैशाचा व्यवहार होतो का, आणि तो होतो तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये?
माझ्यासाठी तर हे खरंच आश्चर्य करण्या म्हणजे गोष्ट आहे. म्हणजे मला विश्वासही बसत नाही आणखी नाही की एखादी निवडणूक जिंकायची आहे त्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार होऊ शकतात. अशा परिस्थितीत ही निवडणूक मी जिंकणं फार मोठी गोष्ट आहे. जनतेच्या दरबारातल्या निवडणुका आम्ही जिंकलो, पण ही निवडणूक साडेसातशे मतं सेवा सोसायटीमध्ये, सव्वा सातशे मतं ग्रामपंचायतीमध्ये, अशा एवढ्या अल्प मतामध्ये अशा पद्धतीचे व्यवहार झाल्यानंतर जिंकणं म्हणजे हे फार मोठा विश्वास माझ्यावरती या भागातील मतदारांनी टाकलेला आहे.
पण आम्ही बघतोय की एकीकडे ताई परदेशवारीवरती आहेत, अमेरिकेला गेल्यात, दुसरीकडे तुम्ही मागच्या पाच दिवसापासून परळी शहरामध्ये अगदी ठाण मांडून होतात, मॅन टू मॅन आपला संपर्क होता, याकडे कसं बघता?
नाही बघा, मॅन टू मॅन हा संपर्क माझा काय आज नाहीये. गेली वीस बावीस वर्ष मी मॅन टू मॅन या भागामध्ये संपर्कात आहे. आणि स्वाभाविक आपल्याला काय सुट्ट्या जरी असल्या तरी गावाकडे जाऊन राहिलं तर तेच खरी सुट्टी असं आपण मानणारी माणसं आहेत. त्यामुळं सुट्टीत कुठं बाहेर जावं, कुणी जावं, काय करावं हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण जेवढा जास्त वेळ आपल्याला आपल्या भागामध्ये देता येईल, आपल्या मातीत देता येईल, तेवढा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळं हा संपर्क वाढला आणि त्यामुळेच निवडणुका जिंकायला सुद्धा सोप्या राहतात.
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडेंनी खरं तर मार्केट कमिटी त्यांच्या काळात ज्यावेळेस ताब्यात होती मागच्या वीस पंचवीस वर्ष, कारभार मात्र अण्णाच बघायचे, त्यामुळे स्वाभाविक आहे की त्या सगळ्या प्रक्रियेतल्या प्रत्येक घटकाशी आपला थेट संबंध होता. मात्र या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीत सुद्धा आता चार प्रतिनिधी का असत नाहीत, पण भाजपचे सभागृहामध्ये आले आहेत.
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेस ह्या मार्केट कमिटीमध्ये भाजपशिवाय दुसरा कोणी निवडूनच येऊ शकत नाही हा इतिहास असेल आणि अशा परिस्थितीत ही मार्केट कमिटी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून निवडणुकीला सामोरं गेलो आणि जिंकलो, ही फार मोठी गोष्ट आहे. भाजपचे चार जागा निवडून येणं हे तसं पाहिलं तर फार मोठा त्यांना यश आलेलं नाही आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी खर्च या निवडणूक जिंकण्यासाठी केला त्या पद्धतीनं त्यांच्या चार जागा निवडून येणं म्हणजे हा फार मोठा त्यांचा पराभव आहे. अशी परिस्थिती आहे की एकोणीसशे ऐंशीला पहिल्यांदा माझे वडील स्वर्गीय अण्णा या मार्केट कमिटीचे चेअरमन झाले आणि त्यावेळेसपासून त्यांनी ही मार्केट कमिटीची प्रगती झाली पाहिजे, शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची प्रगती झाली पाहिजे, परळीच्या व्यापारपेठेची प्रगती झाली पाहिजे, हा त्यांचा कायम इच्छा राहिलेली आहे. त्यांनी त्याच वेळेस जवळजवळ पंच्याऐंशी एकर जमीन एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये मार्केट कमिटीसाठी घेतली. आज त्या जमिनीची किंमत जवळजवळ मार्केट कमिटीचा ॲसेट आमचा दीडशे कोटी रुपयाचा आहे. आज अण्णा चेअरमन असताना या मार्केट कमिटी जी पूर्वी कर्जात होती ती अण्णांनी नफ्यात आणून आज चार कोटीचे डिपॉझिट मार्केट कमिटीचे आहेत शेतकऱ्यांच्या नावे आणि फार मोठी बाजारपेठ म्हणून मराठवाड्यामध्ये नावरूपाला आज ती येते आहे. अण्णांनी पहिल्यापासून कारभार पाहिला हे नक्की आहे, पण मधल्या दहा पंधरा वर्षामध्ये अण्णांनी मार्केट कमिटीचा प्रत्यक्ष कारभार पाहिला नाही, पण लक्ष ठेवून असायचे. पण मधल्या दहा पंधरा वर्षात त्यांना जे काही करता आलं नाही, पण ते मागच्या पाच वर्षात अण्णांनी करून दाखवलं. आणि अण्णा नसताना अण्णा ज्या संस्थेचे कारभारी होते ती निवडणूक आम्ही लढवणं हे आमच्यासाठी अगोदरच फार मोठं आव्हान होतं आणि पुन्हा त्यांच्या नावाने पॅनल करून आपण लढवणं आणि जिंकणं मोठी गोष्ट आहे.
निश्चित माझी सहकारी ज्ञानदा तुम्हाला प्रश्न विचार. ज्ञानदा, काय प्रश्न विचारतेस धनंजय मुंडे यांना?
गोविंद, असं आहे ना की म्हणजे संपूर्ण राज्यभरामध्ये भाजप जोरदार घौडदौड करत आहे, जिथे निवडणुका होत आहेत तिथे भाजप जिंकतं, परंतु बीडमध्ये परळीमध्ये धनंजय मुंडे असं काय नेमकं मॅजिक दाखवतात की भाजपला पुढेच जाता येत नाहीये?
प्रश्न विचारला जातोय तुम्हाला की एकीकडे राज्यामध्ये कुठलीही छोटी मोठी निवडणूक असली की तिथे भाजप अगदी स्विंग करतं, म्हणजे आतापर्यंतचा इतिहास आहे मागच्या काही दिवसामध्ये, पण मग परळीमध्येच असं का होतं की इथं मागच्या सलग तीन निवडणूक आहेत तिथे राष्ट्रवादीच निवडणूक जिंकते?
नाही, हे परळीत नाही तर पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एकंदर वातावरण हे राष्ट्रवादीचं आहे. इथं लाट राष्ट्रवादीची आहे, इथं भाजपची लाट नाही. शेवटी ज्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर आणि त्या स्थानिक पातळीवरच्या त्या त्या पक्षाच्या नेत्यावरती निवडणुका जिंकणं आणि हरणं असतं. त्यामुळे स्वाभाविक आहे की आम्ही कदाचित इतर पक्षाच्या नेतृत्वापेक्षा चांगलं काम करत असू, लोकांना त्यात आमच्यावर विश्वास वाटत असेल म्हणून आज आम्हाला या ठिकाणी विजय मिळतोय. पण हे नक्कीच आहे की भविष्यात सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये नाही, आता तर सुरुवात बीड जिल्ह्यापासून होते, जरी आजपर्यंत भाजपची लाट इतरत्र होती, पण आता मात्र बीड जिल्ह्यातून ही पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणेकडे राष्ट्रवादीची लाट चालू होणार आहे.
निश्चितच खूप समर्पक उत्तर देत आहेत धनंजय मुंडे की ही जी लाट आहे राष्ट्रवादी काँग्रेसची ती उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम या चारही दिशेकडे जाईल. खरं तर ही तिसरी निवडणूक होती आणि म्हणून विजयाची हॅट्रिक मिळाल्यानंतर बीड जिल्ह्याच्या राजकीय समीकरणामध्ये मात्र निश्चितपणे बदल होणार आहे. ज्ञानदा.
गोविंद, धन्यवाद या सगळ्या सविस्तर बातचीतीबद्दल आणि विश्लेषणाबद्दल.